नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेजारी बांध कोरतोय तर अतिक्रमण काढण्यासाठी कायदेशीर अर्ज कसा करावा, अतिक्रमण म्हणजे नेमकं काय, शेतजमीन अतिक्रमण कसे काढावे, अर्ज कसा करावा आणि अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडावे हे पाहणार आहोत. आपण पाहतो की अनेक लोकांची शेतजमिनीच्या बांधावरून भांडणे चालू असतात. आपल्या शेतजमिनीवर कोणीतरी कब्जा करण्याचा प्रयत्न करत असतो. बरेच लोक तर बांध कोरण्यात एक्सपर्ट असतात, त्यामुळे अशा लोकांना कायदेशीर धडा शिकवणे आवश्यक असते. अतिक्रमण म्हणजे नेमकं काय? थोडक्यात अतिक्रमण म्हणजे दुसऱ्याची जमीन आपल्या हिस्सेत घेणे, त्याच्या जमिनीवर ताबा करून ती जमीन स्वतः वापरात आणून स्वतःचीच आहे असे भासवणे. तर आपण पाहतो शहरी भागात असो किंवा ग्रामीण भागात अतिक्रमण हे बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. ग्रामीण भागात अगदी सख्खी भावंडेही बांधासाठी भांडत असतात. जर आपल्या बांधावर खुणा नसेल तर शक्यतो अतिक्रमण करण्याचे किंवा बांध कोरण्याचे प्रमाण जास्त असते. अशा लोकांमुळेच बांधासाठी खूप जास्त प्रमाणात वादविवाद सुरू पण होत असतात. तर बरेच शेतकरी या अतिक्रमणाच्या समस्येपासून जात आहेत, परंतु या शेतकऱ्यांना हे अतिक्रमण कायदेशीर पद्धतीने कसे काढावे याविषयी माहिती नसते. त्यामुळे त्यांच्या जमिनीवर अतिक्रमण होत असते, मोठमोठी भांडणे होत असतात. त्यामुळे जर अतिक्रमण हटवण्याची कायदेशीर पद्धत तुम्हाला माहीत असल्यास आपण कायदेशीर पद्धतीने अतिक्रमण करणाऱ्या लोकांना आळा घालू शकतो. आपल्या जमिनीवर अतिक्रमण झाले की नाही ते कसे ओळखावे? जर तुम्हाला तुमच्या जमिनीवर अतिक्रमण झालेले आहे असे वाटत असेल तर ते कायदेशीर पद्धतीने चेक करू शकता. ते चेक करण्यासाठी तुम्हाला त्या जमिनीचा गट नंबर किंवा सर्वे नंबरची मोजणी ही सरकारी पद्धतीने करावयाची असते. जमिनीची शासकीय मोजणी केल्यानंतर तुमच्या जमिनीची हद्द कायम करण्यासाठी नकाशा क प्रत ही शासकीय यंत्रणातर्फे देण्यात येत असते. त्या नकाशा क वर तुमच्या जमिनीच्या सर्व बाजू दाखवल्या जातात आणि त्याचबरोबर तुमच्या जमिनीवर अतिक्रमण झालेले क्षेत्रसुद्धा दाखवले झाले जाते. शासकीय पद्धतीने जमीन मोजणी करण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो, त्यासाठी फीसुद्धा भरावी लागते. तसेच अशा वेळेस जर तुमच्या जमिनीवर अतिक्रमण केले, शेतकरी अतिक्रमण केलेली जमीन सोडायला तयार नसेल तर तुमच्याकडे आणखी एक पर्याय आहे, तो म्हणजे अतिक्रमण काढण्यासाठी तुम्ही तहसीलदार यांच्याकडे अर्ज करू शकता. तुम्ही तहसीलदार यांच्याकडे महाराष्ट्र जमीन अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे अडोतीसनुसार अर्ज करू शकता.
तर अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडून तो अर्ज तुम्हाला तहसीलदार यांच्याकडे करावायचा असतो. जो शेतकरी अर्ज करणार आहे म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या शेतात अतिक्रमण झालेले आहे आणि ज्या शेतकऱ्याने अतिक्रमण केलेले आहे त्या शेतकऱ्याच्या जमिनीचा कच्चा कच्चा नकाशाही जोडावा लागतो. त्याचबरोबर जर अतिक्रमण झालेल्या शेतकऱ्याने त्याच्या जमिनीची शासकीय मोजणी केलेली असेल तर शासकीय मोजणीची प्रत किंवा जमिनीचा मूळ नकाशा जोडावा लागतो. ज्या जमिनीवर अतिक्रमण झालेले आहे त्या शेतजमिनीचा चालू वर्षातील सातबाराही जोडावा लागतो. हा सातबारा अर्ज करण्याच्या तारखेपासून तीन महिन्याच्या आतील असावा लागतो. तसेच अतिक्रमण झालेल्या जमिनीचे जर कोर्टामध्ये केस असेल तर त्या संबंधित सर्व कागदपत्रेही तहसीलदार यांच्याकडे अर्जासोबत सादर करावी लागते. अर्ज करताना अर्जदाराने त्याच्या अर्जामध्ये त्याच्या अर्जामध्ये जमिनीचे नंबर आणि गट नंबर अवश्यपणे टाकावा, तसेच जमिनीची चतुर्सीमा टाकावी. अर्जदाराला अर्ज करताना कोर्ट स्टॅम्प लागावा लागतो. तर हे झाले की जर बांध कोरत असला तर महाराष्ट्र जमीन अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे अडोतीसनुसार तुम्ही तहसीलदाराकडे अर्ज करू शकता. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.